नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. थंडीच्या सीझनमध्ये मेथीचे लाडू बनवले जातात, तसेच ते खाल्लेसुद्धा जातात. इथे मी आज एकदम पौष्टिक असे मेथीचे लाडू बनवलेले आहेत आणि चला तर पाहू मग हे लाडू मी कसे बनवले. इथे मेथीचे लाडू बनवण्यासाठी मला हे भरपूर असं साहित्य लागणार आहे. त्यामध्ये मी इथे डिंक घेतलेला आहे. हा डिंक मी दोनशे ग्राम घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी खारीक घेतलेली आहे. ही खारीक पावडर आहे, ही रेडीमेड खारीक पावडर आहे. ही दोनशे ग्राम आहे. तुम्ही खारीकसुद्धा बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. इथे काजू आणि बदाम घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी मखाणे घेतलेले आहेत. हे सुद्धा मी दोनशे ग्राम मखाणे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी एक वाटी तूप घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी मेथी घेतलेली आहे. इथे मेथी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तसेच इथे मी गूळ घेतलेला आहे. गूळ इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. आणि इथे मी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं मी बारीक चिरून घेतलेलं आहे. हे तीन वाट्या खोबऱ्याचे आहेत, म्हणजेच एक पाव खोबरं आहे. आणि एक वाटी गव्हाचं पीठ आहे. इथे गव्हाचं पीठ पण ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर इथे मी हळीव घेतलेली आहे. ही छोटी वाटी घेतलेली आहे. तुम्हाला जर अजून घ्यायची असेल तर घेऊ शकता. आणि चवीसाठी मी इथे जायफळ घेतलेलं आहे. इथे हे लाडवासाठी मी भरपूर असं साहित्य घेतलेलं आहे आणि हे सर्व साहित्य एकदम पौष्टिक आहे. चला तर मग आपण पुढची तयारी करून घेऊ. इथे मी पहिले कढई गरम करण्यासाठी ठेवलेले आहे आणि जे खोबरं मी कट करून घेतलं होतं ते खोबरं मी इथे मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. तुम्ही जर किसून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण हे खोबरं मिक्सरला बारीक वाटून घेतल्यानंतर लाडू बांधते वेळेस याला बाइंडिंग चांगलं येतं, म्हणून इथे मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे मी लालसर होईपर्यंत परतून घेते. इथे हे खोबरं छानसं असं लालसर झालेलं आहे. मी आता काढून घेते. इथे ह्याच्यापेक्षा जास्त लालसर तुम्ही करायचं नाही. आता मी हे एका परातीमध्ये काढून घेते. नंतर त्याच कढईमध्ये मी ते खारीक पावडर घेतलेले आहे, ती सुद्धा आता थोडीशी परतून घेते. इथे मी तयार खारीक पावडरच घेतलेली आहे. तुम्ही जर खारीक घेऊन ती मिक्सरला बारीक करून घेतली तरी चालेल. इथे खारीक पावडर गरम करते वेळेस त्यामध्ये थोड्या गुठळ्या होतात, त्या गुठळ्या मी फोडत फोडतही परतून घेते. इथे ही थोडीशी लालसर झालेली आहे, आता मी काढून घेते. इथे मी सर्व साहित्य एका परातीमध्येच काढलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये मी मेथीसुद्धा भाजून घेते. इथे मेथी थोडीशी अशी लालसर होईपर्यंत भाजून घेते, म्हणजे याचा कडवटपणा थोडासा कमी होतो आणि ही मिक्सरला चांगली वाटलीसुद्धा जाते. जर तुम्ही कच्ची मिक्सरला वाटली तर त्याची जास्त पावडर होत नाही, ती थोडेसे दाणे राहतात. इथं अशी लालसर झालेली आहे ही मेथी आता मी बाहेर काढून घेते आणि ही थंड झाल्यानंतर मी मिक्सरला वाटून घेते.
मेथी तुम्हाला जेवढी आवडेल तेवढी तुम्ही घालू शकता, कारण ही कमरेसाठी चांगली असते, त्यामुळे जास्त घातली तरी चालेल, पण जास्त कडू लागते त्यामुळे त्यामुळे मेथी कमी वापरली जाते. इथं मेथी भाजून झाल्यानंतर मी हाळीव घेतलेली आहे, ती हाळीवसुद्धा भाजून घेते. इथे हाळीव थोडीशी लालसर होईपर्यंत भाजून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये मी मकाने घेतलेले आहेत, हे मकानेसुद्धा भाजून घेते. हे मकाने एकदम क्रिस्पी भाजल्यानंतर हे छान मिक्सरला वाटले जातात, म्हणून इथे मकानेसुद्धा मी भाजून घेतलेले आहेत. मकानेसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, जर नाही मिळाले तर नाही घातले तरी चालेल, पण हे मकाने एकदम पौष्टिक आहेत, त्यामुळे हे घातले तर एकदम शरीरासाठी चांगलंच आहे. त्यानंतर इथे मी ड्रायफ्रूट्स भाजून घेते. पहिले बदाम भाजून घेते. बदाम थोडेसे लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी काजू घालते आणि काजूसुद्धा भाजून घेते. इथे तुम्हाला ड्रायफ्रूटसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता किंवा अजून वाढवू शकता. इथे हे ड्रायफ्रूटसुद्धा आता भाजून झालेले आहेत, ते सुद्धा मी काढून घेते. आता सर्व पदार्थ भाजून झालेले आहेत. त्याच कढईमध्ये मी जे तूप घेतलेलं आहे एक वाटी, त्यातलं अर्ध तूप घालते. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी थोडा थोडा करून डिंक तळून घेते. हा डिंक तळते वेळेस गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची, कारण फुल फ्लेम ठेवली तर डिंक पूर्ण जळून जातो आणि आतून कडक राहतो, म्हणून इथे मीडियम फ्लेमवरतीच हा डिंक तळून घ्यायचा, म्हणजे छान फुलला जातो. डिंक घातल्यामुळे लाडवाला टेस्टसुद्धा छान येते आणि ह्या डिंकामुळे आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात कॅल्शियमसुद्धा भेटतं. इथे हा मी पहिला घातलेला डिंक तळून झालेला आहे. असंच मी सर्व डिंक तळून घेते. इथे थोडा थोडा करतच डिंक तळून घ्यायचा. इथे सर्व डिंक तळून झालेला आहे. आता त्याच कढईमध्ये मी परत थोडं तूप घालते आणि त्यामध्ये मी गव्हाचं पीठ आता भाजून घेते. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे गव्हाचं पीठसुद्धा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायचं तर नाही घातलं तरी चालेल, पण लाडवाला चांगली बाइंडिंग येते म्हणून इथे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. आणि जर तुम्हाला उपवासासाठी खायचे लाडू असतील तर तुम्ही याच्यामध्ये गव्हाचं पीठ नाही घातलं तरी चालेल. उपवासासाठी जर लाडू हे खायचे असतील तर तुम्ही गव्हाचं पीठ स्किप करून जे सर्व साहित्य घेतलेलं आहे त्या सर्व साहित्यात सुद्धा तुम्ही लाडू बांधू शकता. इथे गव्हाचं पीठ आता छान लालसर असं भाजून झालेलं आहे. आता हे भाजलेलं गव्हाचं पीठ मी ह्या परातीमध्ये काढून घेते. त्यानंतर इथे तळून ठेवलेला जो डिंक आहे तो सुद्धा मी आता ह्या परातीमध्ये घेते आणि हा मी हाताने स्मॅश करून घेते.
इथे हा डिंक ज्याच्या त्याच्या आवडीनुसार तुम्ही बारीक करू शकता. कोणी हाताने असा स्मॅश करू शकतं किंवा पावभाजीच्या स्मॅशरनं सुद्धा स्मॅश करू शकता किंवा मिक्सरला सुद्धा वाटून बारीक करू शकता. पण थोडासा दरदरा असेल तर लाडवामध्ये चव याची छान लागते, म्हणून इथे मी पावभाजीच्या स्मॅशरने स्मॅश करणार आहे. त्यानंतर मी आता जी भाजून ठेवलेली मेथी होती ती मी मिक्सरला अशी बारीक वाटून घेतलेली आहे आणि ती मी चाळणीने चाळून घेतलेली आहे. त्यामध्ये बारीक कण असतात ते चाळूनच घ्या. त्यानंतर मी ते ड्रायफ्रूटसुद्धा बारीक वाटून घेतलेले आहेत. हे मी दरदरे वाटून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी हळीवसुद्धा वाटून घेतलेले आहे. हिला हळीमसुद्धा म्हणू शकता. त्यानंतर जे मखाणे भाजून ठेवलेले आहेत ते मखाणेसुद्धा मी असे बारीक वाटून घेतलेले आहे. याची अशी छान पावडर निघालेली आहे, ते सुद्धा मी ह्या परातीमध्ये मिक्स केलेलं आहे. त्यानंतर मी ते टेस्टसाठी जायफळ घेतलेलं आहे, ते किसून घालते. इथे तुम्ही वेलची घालू शकता किंवा सुंठ पावडरसुद्धा घालू शकता, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार तुम्ही इथे घालू शकता. आता हे सर्व साहित्य मी मिक्स करून घेते. इथे मी मेथीच्या लाडूसाठी घेतलेलं सर्व साहित्य आता एकजीव करून घेते, छान असं मिक्स करून घेते. इथे हे लाडवाचं सर्व साहित्य मिक्स करून झालेलं आहे, छान आता एकजीव झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये गूळ घालणार आहे. इथे मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन चमचे तूप घातलेलं आहे. इथे मला एक्स्ट्रा तूप घालावं लागलं, तुम्हाला तूप एक्स्ट्रा घालावं लागलं तर घालू शकता. आता हे तूप थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी गूळ घालते. इथं गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवा, कारण इथे गुळाचा पाक करायचा नाही आहे, गूळ अगदी विरघळेपर्यंतच गरम करायचा आहे. गूळ घेतेवेळीस गूळ हा बारीक चिरून किंवा किसूनच घ्यायचा, म्हणजे पटकन विरघळतो. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि ह्या बंद गॅसच्या फ्लेमवरतीच मी गुळामध्ये थोड्याशा गाठी राहिलेल्या आहेत, त्या गाठी अशा फोडून घेते, म्हणजे छान गूळ विरघळला जाईल. इथे तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरसुद्धा घालू शकता. साखर घालते वेळेस तुम्ही साखरेची पावडर करून जे आपण बनवलेलं मिश्रण आहे त्या मिश्रणामध्ये घालून तुम्ही बांधू शकता. इथे आता गूळ छान विरघळलेला आहे, तो गूळ मी ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेते. गूळ हा विरघळेपर्यंतच गरम करायचा, नाहीतर लाडू कडक होतात. या मिश्रणात जो घातलेला गूळ आहे तो मी झाऱ्याच्या साहाय्याने असा मिक्स करून घेते, कारण गरम आहे आणि गरम असतानाच हा मिक्स करून घ्यायचा, म्हणून इथे मी झाऱ्यानेच पहिले मिक्स करून घेते, कारण गूळ हा गरम असल्यामुळे इथे पटकन हात घालू शकत नाही, म्हणून इथे झाऱ्यानेच मिक्स करून घ्यायचा. इथे थोडंसं हे मिश्रण कोमट झाल्यानंतर इथे हाताने सुद्धा आता मिक्स करून घेते.
हे मिश्रण हाताने असं एकजीव करायचं, कारण याच्यामध्ये गूळ पूर्ण मिक्स झाला पाहिजे, म्हणून हे मिश्रण हाताने असं चोळून घ्यायचं, म्हणजे छान मिक्स होतं. इथे मी हे लाडवाचे बरंच साहित्य दोनशे ग्रॅम किंवा पाव किलो ह्या प्रमाणात घेतलेलं आहे. हे पूर्ण प्रमाण माझं एक किलोचं झालेलं आहे. या सर्व साहित्यात तुम्हाला एक किलोचे लाडू बांधून होतील. आता हे लाडवाचं सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी खसखस दाखवायची राहून गेली होती, ही खसखस घेतलेली आहे. ही मी खसखस थोडीशी गरम करून घेतलेली आहे, ती मी लाडवाच्या मिश्रणामध्ये मिक्स करते आणि थोडीशी मी वरून लावण्यासाठी ठेवून देते. परत ही खसखस मी थोडीशी मिक्स करून घेते. खसखस मिक्स करून झाल्यानंतर मी आता लाडू वळायला घेते. इथे मी असा छोटासा लाडू वळून घेते. तुम्हाला जेवढी साईज घ्यायची आहे तेवढे साईजचे तुम्ही लाडू वळू शकता. इथे छान असा हा लाडू बनवून तयार झालेला आहे. आता हा लाडू मी थोडासा खसखशीमध्ये असा बुडवून घेते, म्हणजे हा दिसायला सुद्धा एकदम सुंदर दिसतो. इथे हा लाडू बांधून झालेला आहे. इथे छान असा लाडू बनलेला आहे. हे प्रमाणसुद्धा अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तुपाचं प्रमाणसुद्धा अगदी व्यवस्थित झालेलं आहे. जर तुमचं प्रमाण हे एकदम ड्राय झालं असेल तर तुम्ही तूप गरम करून ह्याच्यामध्ये घालू शकता. आणि हे मिश्रण एकदम थंड होतं, त्यामुळे तुम्ही थोडंसं झाकून कढईमध्ये ठेवू शकता आणि थोडं थोडं मिश्रण घेऊन तुम्ही लाडू बांधू शकता. इथं आता एक लाडू हा वळून झालेला आहे. अशा प्रकारे मी हे सर्व लाडू बांधून घेते. इथे मी एका साईजचेच सर्व लाडू बांधून घेते. इथे माझे सर्व लाडू वळून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान झालेले आहेत लाडू, एकदम छान बनलेले आहेत. या लाडवाचं प्रमाणसुद्धा एकदम छान झालेलं आहे, त्यामुळे बांधते वेळेसुद्धा काही त्रास झाला नाही, अगदी पटकन बांधून झाले. ह्या एक किलोच्या मिश्रणात हे एवढे लाडू बनवून तयार झालेले आहेत. मग कसे वाटले तुम्हाला लाडवाची रेसिपी? तुम्ही सुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. चला तर मग पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मस्त खा, मस्त रहा.